तुम्हाला जर तुमचा जो प्लॉट आहे हा बांधकाम परवानगीमध्ये सबडिव्हिजन होऊ शकेल की नाही या प्लॉटचं हे जर जाणून घ्यायचं आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक आहे, सिम्पली त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही या पेजवर याल. या पेजवर आल्यानंतर तुम्हाला स्क्रोल डाऊन करायचं आहे. सर्वात पहिले what is plot subdivision वगैरे हे तुम्ही बघू शकता. एक महत्त्वाचा विषय यामध्ये की जर तुम्हाला भाषेची अडचण येत असेल इंग्रजीमध्ये तर याच वेबसाईटवर तुम्हाला ट्रान्सलेट म्हणजे तुम्ही मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये भाषांतर करू शकता, तर तो ऑप्शनसुद्धा यूज करू शकता. त्यानंतर एक महत्त्वाचा भाग की जर तुम्ही समजा सिव्हिल इंजिनियर असाल किंवा रजिस्टर्ड इंजिनियर असाल तर त्या केसमध्ये जर तुम्हाला सबडिव्हिजन आणि अमालगमेशन कसं होते हे जर शिकायचं असेल तर इथे क्लिक केल्यानंतर ती गोष्ट तुम्ही शिकू शकता. पण जो आपल्या व्हिडिओचा मुद्दा आहे त्यासाठी तुम्हाला असं स्क्रोल डाऊन करून सर्वात खाली एक ऑप्शन येणार. हा एक अशा प्रकारे एक टेबल तुम्हाला इथे दिसू शकतो किंवा आपण म्हणू शकतो की ऑप्शन तुम्हाला दिसतील. यामध्ये तुम्हाला जर तुमचा प्लॉट चेक करायचा आहे सबडिव्हिजन होऊ शकते की नाही तर दोन ऑप्शन राहतील. एकतर तुम्ही तुमच्या प्लॉटची जी लेंथ आहे आणि विड्थ आहे म्हणजे लांबी आणि ज्याला आपण रुंदी म्हणू ह्या गोष्टी तुम्ही मीटरमध्ये किंवा दुसरा ऑप्शन राहणार तुम्ही ह्या गोष्टी फूटमध्ये आणि इंचामध्ये सुद्धा एंटर करू शकता. दोनपैकी एक कोणताही ऑप्शन तुम्हाला इथे यूज करायचा आहे. आता उदाहरणार्थ समजा मी मीटरमध्ये इथं व्हॅल्यू एंटर करतोय, 6 मीटर माझा प्लॉट आहे, सॉरी लेंथमध्ये 16 मीटर आहे आणि विड्थमध्ये 6 मीटर. त्यानंतर मला स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि चेक एलिजिबिलिटी इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर एक मेसेज तुमच्या स्क्रीनवर येणार, तो म्हणजे जसा हा तुम्ही बघू शकता, your plot is eligible for subdivision. Eligible म्हणजेच काय की तुमचा प्लॉट या प्लॉटचं सबडिव्हिजन होऊ शकतं, दिलेल्या या व्हॅल्यूजमध्ये तुमचा प्लॉट सबडिव्हिजनसाठी पात्र आहे. मात्र उदाहरणार्थ जर मी आता आपण हीच गोष्ट समजा फुटामध्ये सुद्धा ट्राय करून बघू, त्यासाठी तुम्हाला रिफ्रेशवर क्लिक करायचं आहे. समजा जर व्हॅल्यू तुम्ही एंटर केल्या आणि त्या परत एंटर करायच्या आहेत दुसऱ्या नवीन व्हॅल्यू, तर रिफ्रेशवर क्लिक करा. त्यानंतर आपण फुटामध्ये ट्राय करू. फुटामध्ये समजा माझी जी लेंथ आहे प्लॉटची 60 फूट आहे, त्यानंतर 23 फूट 7 इंच माझा प्लॉट आहे. मी चेक एलिजिबिलिटी करणार, हा प्लॉटसुद्धा your plot is eligible for subdivision. पण आता उदाहरणार्थ मी इथे फक्त एक व्हॅल्यू टाकायची आहे म्हणून समजा आपला प्लॉट तसा प्रत्यक्ष नसतो, पण तरी पण आपण इथे जर मी 20 टाकलं, त्यानंतर ही जर व्हॅल्यू म्हणजे विड्थ आपण 23 फूट 7 इंचच ठेवली आणि जर चेक केलं तर तुम्ही बघू शकता आत्ता इथे लिहून आलेला आहे की जो तुमचा प्लॉट आहे not eligible, म्हणजे तुमचा हा जो प्लॉट आहे हा सबडिव्हिजन या प्लॉटचं सबडिव्हिजन होऊ शकत नाही. तर अशा प्रकारे असं फार इझिली तुम्हाला फक्त या पेजवर यायचं आहे आणि त्यानंतर ही माहिती तुम्ही स्वतः चेक करू शकता. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की या टेबलमध्ये म्हणा किंवा या फॉर्मॅटमध्ये व्हॉटएव्हर तुम्ही व्हॅल्यू पुट कराल किंवा एंटर कराल त्याप्रमाणे हे आउटपुट तुम्हाला इथे दिसत आहे किंवा इथे व्हॅल्यू दिसत आहे. मात्र तरीसुद्धा खात्री करून घेण्यासाठी किंवा पूर्ण माहिती काढून घेण्यासाठी तुमच्या क्षेत्रातील जे रजिस्टर्ड इंजिनियर किंवा आर्किटेक्ट आहेत त्यांच्याशी तुम्हाला संपर्क साधावा लागेल. आता माझी जर गोष्ट आली तर मी माहिती फक्त अकोला महानगरपालिका आणि अकोट नगरपालिका या क्षेत्रातच माझं बांधकाम परवानगी किंवा बांधकाम संबंधित सेवा आहे. तर त्या संबंधित जर काही तुम्हाला मदत हवी असेल तर मी फक्त अकोट नगरपालिका आणि अकोला महानगरपालिका क्षेत्रातील व्यक्तींना किंवा ओनरला मदत करू शकतो. धन्यवाद.